अमेरिकेत बबनदादा शिंदे यांची हृदय ट्रान्सप्लांटेशन शस्त्रक्रिया पूर्णपणे यशस्वी, रणजित शिंदे यांनी दिली माहिती. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की मागील 20 वर्षापासून बबनदादा शिंदे यांना हृदयविकाराचा त्रास होता व सोलापूरचे सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर गुरुनाथ परळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर नियमित उपचार सुरू होते. त्यांच्याच सल्ल्यानुसार बबनदादांना हृदय बदलण्यासाठी हार्ट ट्रान्सप्लांटेशन शस्त्रक्रियेसाठी 13 जून 2025 रोजी अमेरिकेतील सेंट लुईस येथील BJC हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्याबरोबर त्यांचे सुपुत्र रणजित शिंदेसह अन्य दोन सहकारी होते. सेंट लुईस येथील BJC हॉस्पिटलमध्ये अमेरिकेतील प्रख्यात हृदयरोगतज्ञ डॉक्टर अमित पावले यांनी बबनदादांची हृदय बदलण्याची शस्त्रक्रिया पूर्णपणे यशस्वी केली आहे. डॉक्टर अमित पावले हे टेंभुर्णी येथील सुप्रसिद्ध डॉक्टर AS Pawle यांचे चिरंजीव आहेत. भारतीय वेळेनुसार सोमवार दिनांक 18 ऑगस्टच्या रात्री 10 ते 19 ऑगस्टच्या पहाटे 4 वाजेपर्यंत दादांवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. आदरणीय बबनदादांची हृदय शस्त्रक्रिया यशस्वी व्हावी म्हणून हजारो लाखो नागरिकांनी आपल्या ग्रामदेवतासह इष्टदेवताला अभिषेक घालून व प्रार्थना केल्या होत्या. त्या मनमोकळ्या शुभेच्छा ईश्वराने सफल केल्याचं स्पष्ट दिसून आलं. 2 ते 3 महिन्यानंतर आदरणीय बबनदादा पुन्हा घरी येणार आहेत. त्यामुळे लाखो नागरिकांमधून आनंद व समाधान व्यक्त होत आहे.